मनपूर्वक स्वागत. स्वच्छता पंधरवडा. गांधीजींच्या जयंती निमित्ताने पूर्व पंधरवड्यात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर अर्थात भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिनापासून तर गांधीजींच्या जयंतीपर्यंत स्वच्छता अभियान भारतभर नवे नवे अनेक राष्ट्रांमध्ये राबवलं जात आहे. याच निमित्ताने या पंधरवड्याची माहिती घेण्यासंदर्भात आणि महाराष्ट्रात जे नानाविध स्वच्छतेचे उपक्रम चालू आहेत या संदर्भात आपल्याशी चर्चा करण्यासाठी महाराष्ट्राचे अत्यंत नावाजलेले आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, वस्त्रोद्योग मंत्री आणि संसदीय कामकाज मंत्री, अमरावती आणि सोलापूरचे पालकमंत्री माननीय Chandrakant Dada Patil आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. दादांचं स्वागत करूयात. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा हे खरं तर मूळचे मुंबईमध्ये वाढलेले, लहानपणापासून दादरच्या चाळीमध्ये वाढलेले, दादरच्या शिवाजी विद्यालयात अर्थात सेंट जॉर्ज स्कूलमध्ये त्यांचं शिक्षण झालं. कामगार चळवळीमध्ये त्यांचे वडील कामाला होते, तिथपासून तर मंत्र्यापर्यंतचा त्यांचा हा प्रवास सगळा आहे आणि स्वच्छतेच्या बाबतीत कमालीचे जागरूक असलेले नेते म्हणून महाराष्ट्र त्यांच्याकडे बघतो. पुन्हा एकदा दादांचं स्वागत करतो. दादा, स्वच्छता ही सेवा हे अभियान मोदीजींनी सुरू केलेलं आहे, त्याला आता 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. याविषयी आपलं काय मत आहे?
सुरू केलेली गोष्ट सातत्याने चालू ठेवणं, ती अधिकाधिक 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 यशाच्या शिखराकडे नेणं हे मोदीजीच करू जाणं आहे. मग त्याच्यामध्ये मन की बातचा कार्यक्रम असेल, त्याच्यामध्ये वृक्ष वाढवण्याचा विषय असेल किंवा स्वच्छता विषय असेल किंवा आपलं बँक अकाउंट ओपन करा अशा प्रकारचे मुवमेंट असेल, घोषित करून न थांबता त्याला यशाच्या शिखरावर नेणं हे मोदीजींना फार चांगलं जमतं. पार्टिसिपेशन ऑफ पीपल, मी एकट्याने झाडू मारला, कचरा काढला असं न करता त्याने करोडो अब्जावधी लोकांना स्वच्छता अभियानामध्ये जोडलं.
तसं नाही,
आणि त्यामुळे 10 वर्षापूर्वी 17 सप्टेंबर त्यांचा वाढदिवस ते 2 ऑक्टोंबर महात्मा गांधींचा जयंती दिन, हा जो सेवा पंधरवडा, स्वच्छता पंधरवडा, आरोग्य पंधरवडा म्हणून साजरा हा शब्द चुकीचा आहे, पण त्यानिमित्ताने उपक्रम करण्याचा पंधरवडा सुरू झाला. तो 10 वर्ष आणखीन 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 फ्लरिश, त्याचे पैलू वाढत चालले, त्याची क्वांटिटी वाढत चालली आणि त्यामुळे पूर्ण यशस्वी अभियान झालं.
जे मला मोठ्या प्रमाणावर लहान मुलांना चॉकलेट द्यायची सवय आहे, तर ते चॉकलेटचं रॅपर ते लहान मुलगासुद्धा दुसऱ्या मित्राला सांगतो, हे खिशात ठेव, मोदी काका रागवतील. तर हा जो परिणाम आहे म्हणजे हा खूप सटीक परिणाम आहे. आणि त्यामुळे ऑफिसेस स्वच्छ झाली, गाव स्वच्छ झाली, कॉलनी स्वच्छ झाली, आंतरकॉलनी स्वच्छता स्पर्धा लोकं लावायला लागले, आंतरगाव आंतरशहर स्वच्छता स्पर्धा सरकार लावायला लागले, आंतरस्टेट स्वच्छता स्पर्धा देश लावायला लागला. इंदोरसारखं शहर सलग 5 वर्ष स्वच्छतेमध्ये क्रमांक एकला येत राहिलं. इतरांना त्यांचा हेवा वाटत राहिला, शिष्टमंडळ तिथे जात राहिले. त्यामुळे 10 वर्षापूर्वी सुरू झालेलं अभियान हे मोदीजींनी पूर्ण यशस्वी केलं आणि जीवनाचा कचरा टाकणं हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे, इथून स्वच्छता राखणं हा आमचा स्थायी भाव आहे, इथपर्यंत गाडी आली.
खरं तर तुम्ही चॉकलेटच्या रॅपरपासून छोटी छोटी उदाहरणं अतिशय उत्तम देत आहात. वैयक्तिक जीवनात स्वच्छतेचं महत्त्व आणि कशी ठेवावी याविषयी दादा.
वैयक्तिक जीवनामध्ये एकतर पूर्वी घरात आत टॉयलेट नव्हते, आता अगदी छोट्या घरामध्ये सुद्धा मोदीजींनी देशभरामध्ये जवळजवळ 11 कोटी टॉयलेट्स मोफत दिल्यामुळे घरटी टॉयलेट झालं. बरोबर तो आर्किटेक्ट त्या छोट्या घरामध्ये साईज तयार करतो, स्पेस तयार करतो, टॉयलेट करतो. पूर्वी तुम्हाला कुठेतरी सार्वजनिक शौचालयात जायचं होतं, त्याच्या स्वच्छतेचा तुमचा काही संबंध नव्हता. आता मात्र तुमच्या घरामध्येच टॉयलेट आलं. त्यामुळे घर स्वच्छ ठेवणं, कुठल्याही प्रकारचे जंतू हे घरामध्ये अस्वच्छतेमुळे न वावरणं, कारण ते वावरले तर ते कधी कुठल्या तरी माध्यमात तुमच्या पोटात गेले कळणारच नाही. आणि त्याहीपेक्षा सुद्धा आता अस्वच्छ राहिलो आपण असं सोसायटीमध्ये चालतच नाही. त्यामुळे मग कपडे व्यवस्थित धुतलेले असणं, इस्त्री त्याला असेल की नाही, हे अगदी छोट्या आर्थिक मागास घरांमधून सुद्धा याची खूप काळजी घेतली जाते. त्याचा आरोग्यावर परिणाम होत चालला. ग्रामीण भागात तर 90% आजार हे पाण्यामुळे निर्माण झाले, म्हणजे गलिच्छ पाणी, अस्वच्छ पाणी, दूषित पाण्यामुळे निर्माण झाले आणि 90% आजार बरोबरीने घाणीमुळे निर्माण झाले. जशी जशी घाण संपत गेली, जसं जसं पाणी स्वच्छ होत चाललं, तसं तसं लोकांचे आरोग्याचे प्रश्न संपत चालले. पोटाचे आजार, मग इकडे कोणाला आजार, मग त्या पोटाच्या आजारपणाचे शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांवर परिणाम.
बरोबर.
आणि त्यामुळे वैयक्तिक स्वच्छता घराची, ऑफिसची, शाळेची, घरातल्या टॉयलेटची, सार्वजनिक टॉयलेटची ही आता लोकांच्या आरोग्याशी कनेक्ट झाली.
खरं तर समृद्धीकडे, विकसित भारताकडे मोदीजींनी आपल्याला सगळ्यांना स्वप्न दाखवलेलं आहे आणि मग स्वच्छतेतून समृद्धी हे याविषयी आपण जरा प्रेक्षकांना सांगा.
स्वच्छतेतून समृद्धी हे या अर्थाने आहे की वेगवेगळे पैलू त्याचे आहेत.
विदेशी इन्व्हेस्टमेंट न येण्याच्या 100 कारणांपैकी एक कारण स्वच्छता पण आहे. काय घाण देश आहे हो, अशी लोकांची प्रतिमा असेल.
हो.
बरं, ते स्वच्छतेच्या बाबतीत फार आग्रही, शुद्ध पाणी पिणार, घाण चालणार नाही, सगळं क्लीन पाहिजे. बाकी फॅक्टर्स आहेत इंडस्ट्री एरियामधले, तुमचे रस्ते कसे, तुमचे दळणवळणाच्या सुविधा कशा, त्यानंतर तुमच्याकडचं वर्क कल्चर कसं, अशी मोठी यादी आहे. पण त्या यादीमध्ये स्वच्छता आहे. ते भारताकडे घाण करणारा देश म्हणून म्हणजे बघितलं जायचं, ती प्रतिमा लोकांची बदलली.
बदलली.
आणि त्यामुळे समृद्धीकडे जाण्यामध्ये असं आहे की एखाद्या ऑफिसमध्ये मला नोकरी लागली असते, परंतु इंटरव्ह्यूला घेणाऱ्यांचे डोळे शार्प असतात ना, त्यांना जजमेंट येते की एक गबाळा माणूस आहे, अस्वच्छ माणूस आहे, तो कशाला स्वतःच्या ऑफिसमध्ये असा सकाळी आंघोळ न करणारा, कपडे न धुणारा, इस्त्री न करणारा, असं म्हणून कशाला स्वतःच्या ऑफिसमध्ये ठेवेल. आणि त्यामुळे त्याचा समृद्धीशी संबंध आहेच.
वा.
या व्यतिरिक्त स्वच्छतेचा एक मोठा पैलू असा आहे की जी जी आम्ही लायबिलिटी मानली, कोरडा कचरा, ओला कचरा, सीवेज, सांडपाणी, ते सगळं ॲसेटमध्ये कन्वर्ट झालं.
Correct.
STP project तयार झाले, त्यामुळे सांडपाण्याचं शुद्ध पाणी झालं. प्यायला वापरता येणार नाही पण गार्डनला वापरता यायला लागलं, बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शनला वापरता यायला लागलं, गाड्या धुवायला वापरता यायला लागलं, आणि अगदी काही नाही तर नदीमध्ये सोडून शेताला वापरता यायला लागलं. मग ओला कचरा, त्याचं खत व्हायला लागलं, त्याचा गॅस व्हायला लागला, सीवेज, त्याच्यातून गॅस एक्स्ट्रॅक्ट करणं सुरू झालं. आणि त्याही अर्थाने म्हणजे एकट्या नागपूर महानगरपालिकेत सांडपाणी STPच्या माध्यमातून शुद्ध करून वर्षाला काही कोटीचं महानगरपालिकेचं उत्पन्न मिळालं, कारण ते पाणी ते MSCBला वीज निर्मितीसाठी वापरतात, देतात. त्यामुळे तो एक वेगळा अँगल आहे. पण समृद्धीमध्ये तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट येणं, तुम्हाला बरी नोकरी मिळणं, तुम्हाला लोकांनी रिस्पेक्ट देणं, तुम्हाला लोकांनी एंटरटेन करणं, हे खूप स्वच्छतेशी जोडलेलं आहे.
दादा, तुम्ही कोथरूड मतदारसंघामधनं आपलं महाराष्ट्राचं नेतृत्व करताय. या कोथरूड मतदारसंघात तुम्ही काय काय प्रयोग स्वच्छतेच्या बाबतीत केले आणि एकूणच महाराष्ट्रात आपण अनेक प्रयोग केले, याविषयीची माहिती आम्हाला सांगाल का?
कोथरूड विधानसभेपासून सुरुवात करायची झाली तर कोथरूड विधानसभेमध्ये एका बाजूने आम्ही आमच्या आमच्या कचरा वाहतुकीच्या गाड्या सुरू केल्या, गटर चोकअप काढण्याच्या गाड्या सुरू केल्या, ज्याचा महानगरपालिकेशी काही संबंध नाही.
होय.
हे आमच्या स्वतः आम्ही जसे रेंट देतो, काही रेंटल आहेत, काही विकत घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बानेर बालेवाडी सूस पाषाण भागामध्ये मी एक प्रयोग केला, तो आता कोथरूडमध्ये सुरू करतो आहे, की सकाळी 7 वाजता शहर स्वच्छ असतं, ते 7:15 7:30पासून पुन्हा घाण व्हायला लागतं.
हो.
आम्ही प्रायव्हेट एक 70 जणांची टीम हायर केली आहे की जी 10 वाजता कुठे कुठे लोकांनी कचरा टाकला आहे, म्हणजे सेनापती बापटांचा रोल, कुठे कुठे लोकांनी कचरा टाकला आहे तो काय क्लीन करत येते.
बरं.
10 नंतर कचरा टाकण्याचं स्वच्छता आहे का? टाक कचरा. याचं प्रमाण कमी होतं, कारण लोक ऑफिसला जातात, मुलं शाळेला जातात, महिला घरात स्वयंपाकाला लागतात, सासूच्या सेवेत लागतात, विश्रांती लागतात. त्यांचा पिरियड जो आहे कचरा टाकण्याचा तो 7 ते 10 आहे. त्यामुळे 7 ते 10 आम्ही काहीच करत नाही. 10ला पुन्हा एकदा बाणेर बालेवाडी सुस्पाशन क्लीन होईल असं आम्ही पाहतो. त्याला आम्ही वेगळे 70 जण अपॉइंट केलेले आहेत.
वा.
हाच प्रयोग आता आम्ही कोथरूडमध्ये करतो. हा कचरा गाड्यांपासून माणसं अपॉइंट करण्यापासूनचा विषय झाला. मॅक्झिमम कॉलन्यांना आम्ही आग्रह धरतोय की तुम्ही तुमच्या कचऱ्याची निर्गत तुमच्या कॉलनीत करा,
गांडूळ खतापासून वेगवेगळ्या माध्यमातून.
काय पाहिजे ते करा, त्याला आम्ही तुम्हाला पैसे द्यायला तयार आहे. मग त्याचा आमदार निधीतून देता येतो, जिल्हा निधीतून देता येतो, CSRमधून देता येतो.
हो.
आणि त्यामुळे बहुतांश कॉलन्या आता ह्याकडे शिफ्ट झाल्या की त्यांच्या सांडपाण्याचं निर्गत ते करतात, त्यांच्या कचऱ्याचे निर्गत ते करतात. हा झाला कोथरूडपुरता भाग. महाराष्ट्रामध्ये एकतर 14 ते 19 सरकार असताना, देवेंद्र मुख्यमंत्री असताना वारी म्हणजे मुक्कामाला वारी थांबली की 4-5 दिवस त्या गावातले लोक गावातच राहत नव्हते, की भयान अस्वच्छता, दुर्गंधी.
होय. दुर्गंधी.
देवेंद्रजीने हा निर्णय केला की ह्या सगळ्या वारीच्या 22-23 मुक्कामाच्या ठिकाणी टॉयलेट्स द्यायचे, वारकऱ्यांना टॉयलेटमध्ये टॉयलेटला जायची सवय लावायची. त्याप्रमाणे टेंडर निघालं, 5,000 टॉयलेटचं टेंडर निघालं आणि 3 टप्पे ठरले की इथे टॉयलेट लावलेले आहेत तोपर्यंत पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी टॉयलेटचा एक सेट लागेल, त्याच्या पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी एक लागेल. म्हणजे मग इथली वारी निघाली पुढे की हे युनिट सगळं क्लीन करून, म्हणजे मुळात तो जो महिला आहे तो मातीखाली दबून स्वच्छता करून फिनाईल मारून औषध फवारणी करून सगळं युनिट क्लीन होऊन निघालं, ते पुढच्या टप्प्यावर निघालं.
पुढच्या मुक्कामात
आता ह्याच सुरुवातीच्या काळामध्ये लोकांना टॉयलेटमध्ये जायची सवय नव्हती, लोक म्हणजे आम्ही नाही जाणार.
पचत नव्हतं.
तर त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची, जनकल्याण समितीची, विद्यार्थी परिषदेची, NSSC, NCC मदत घेतली आणि पहाटे 4पासूनच लोक तयार, टॉयलेटला बाहेर पडले की काका टॉयलेटला जा ना, हे वापरा ना, करत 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 यावर्षी एक माणूस टॉयलेटला बाहेर जात नव्हता.
वा.
म्हणजे ही सगळी गावं आता दुसऱ्या दिवसापासून 5 दिवस गाव सोडणं ही परंपरा बंद झाली. आता काल गडकरींपुढे मी प्रस्ताव मांडलेला आहे की पालखी मार्ग पूर्ण झाला.
हो.
आळंदी ते पंढरपूरचा शेवटचा एक पॅच भूसंपादनामुळे राहिला होता, त्याचंही काल भूसंपादन होऊन यांनी सँक्शन दिलं 850 कोटीचं, 13 किलोमीटर आहे. तर मी नितीनजींना असं म्हटलं की बा ह्या 2200 22 मुक्कामाच्या ठिकाणी 100-100 टॉयलेट बांधा,
कायमस्वरूपी.
त्याचं मेंटेनन्स ही ग्रामपंचायती जबाबदारी राहील. त्यांना अट्रॅक्शन म्हणून रात्रीच्या मुक्कामासाठी एक मोठा हॉलही करा, टेंट बांधून उघड्यावर लोकं झोपतात.
होय.
तो हॉल वर्षभर त्यांना उत्पन्नाचं साधन मिळेल, लग्नांसाठी द्या, सभेसाठी द्या.
हो.
आणि ग्रामपंचायतीने त्या पैशाच्या आधारे ही 100 टॉयलेट क्लीन ठेवायची. तुम्ही वापरा तर क्लीन ठेवा.
हं.
वारी आली की मग पुन्हा एकदा त्या त्या जिल्हा परिषदेने त्याची टेंडर काढून आणखीन क्लीन करून घ्यायची.
हं.
तर मग 100 200 100 200 100 200 अशी 22 गुणिले 100 200 इतकी टॉयलेट्स नव्याने तयार होतील.
हं.
आणि तरीही ॲडिशनली टेम्पररी टॉयलेट द्यावे लागतील, पण ती संख्या 5000हून 1000वर येईल.
हं.
नितीनजींना हा प्रस्ताव क्लिक झाला आणि नितीनजी म्हणाले की मी ताबडतोब त्या त्या जिल्हा परिषदेला सांगतो की तुम्ही तुमच्या तुमच्या जिल्ह्याच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये वारी कुठे कुठे थांबते, तिथे किती लोकं थांबतात, किती मोठा हॉल करायचा, किती टॉयलेट बांधायचे, याची आम्हाला संख्या द्या.
आता आपण विश्रांती घेतो आहोत ह्या विशेष कार्यक्रमात. परत येऊयात थोड्या विश्रांतीनंतर.
मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंदे.
पृथ्वी तलावर कारवारी, हापिसात इंग्लिश आणि देवळातल्या भजन कीर्तन पुराणाची भाषा तेवढी मराठी असंच वाटायचं.
बघावी झणत्कारी ते काय वीणा शिवस्पर्श होताच तो सुंदर.
हे चल काहीतरीच काय गाढव काहीही बोलतो, रडेन कशाला, झोप येत नव्हती म्हणून चाळवत होतो इतकंच.
रण गगन सदन सम अमरा आणि ललना मना नच अघलव शंका अनुहिते सहिते करा.
तुला आमची आठवण यायची, तुमची, तुझी यायची, आईची पण.
कन्याकुमारीचं एक प्रवास वर्णन काटछाट आणि छपाईतल्या काही माझ्या मते अक्षम्य चुका करून छापण्याव्यतिरिक्त यातलं काहीही कोणी छापलं नाही.
वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री 8:30, पुनःप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री 10 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय,
विज्ञानम जनहिताय प्रसारण दर रविवारी सकाळी 9:30 वाजता आणि पुनःप्रसारण दर शनिवारी रात्री 9 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
या विशेष उपक्रमामध्ये आपण माननीय Chandrakant Dada Patil यांच्याबरोबर चर्चा करतो आहोत. पुन्हा एकदा दादांचं स्वागत करतो. दादा, आपण आरोग्य वाहिका अशा तयार केलेल्या आहेत, याविषयीची माहिती जरा आम्हाला सांगाल का?
आरोग्य हा माझा टोकाचा श्रद्धेचा विषय आहे.
वा.
सामान्य माणसाचा पैसा खाण्यापिण्याव्यतिरिक्त किंवा खाण्यापिण्यात कमी जातो. महिन्याचं रेशन भरलं की संपलं, थोडा किराणा भरला की संपलं. पण मग सारखी होणारी येणारी आजारपणं, मुलींचे शिक्षण, हां, मुलींची लग्न, याच्यातच तो म्हणजे ग्रामीण माणूस बियाणे घेण्यासाठी, खतं घेण्यासाठी, पिकाला भाव नाही मिळाला, बँकेचं पीक कर्ज काढलं ते फेडलं नाही म्हणून कर्जबाजारी होतो.
बरोबर.
हे आरोग्यामुळे कर्जबाजारी होतं. तर त्यामुळे एका बाजूने सरकारची आधीची 1.5 लाखाची महात्मा ज्योतिबा फुले योजना, नव्याने आलेली 5 लाखाची आयुष्यमान योजना ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक मोठं नेटवर्क आम्ही उभं केलं आहे.
हो.
त्यांना कार्ड काढायला लावणं, त्यांना हॉस्पिटलाइज करणं, CSR देणाऱ्या खूप कंपन्या आणि संस्था आणि व्यक्ती यांचं एक मोठं नेटवर्क आम्ही उभं केलं.
वा.
आणि त्यामुळे आजारी माणूस पडला की तो कुठल्या योजनेत बसतो, मग नाही तर CSRमध्ये बसतो का? आणि सगळ्यात शेवटी मी लोकसहभागातून द्यायचं, पण त्या पेशंटला पैसे नाहीत म्हणून आरोग्यसेवा मिळाली असं होऊ द्यायचं नाही. हे मी करत असताना मोठ्या प्रमाणात कोल्हापूरला, पुण्याला, मुंबईला, मुंबईत तर आमचं मोठं नेटवर्क आहे. मुंबईत तर पेशंटच्या बरोबरच्या नातेवाईकांची 65 जणांची अतिशय उत्तम राहण्याची व्यवस्था आहे आमची.
वा.
कारण ती एक मोठी समस्या आहे मुंबईमध्ये की पेशंटच्या बरोबरच्या नातेवाईक राहायचं कुठे?
होय. कुठे राहायचं?
तर याच्यामध्ये मग मला कोविडमध्ये हे जाणवलं की हे सगळं वरवरचं आहे, आपल्याला काही कॉन्क्रीट करायला लागेल. मग मी एक पहिली रुग्णवाहिका सुरू केली. रुग्णवाहिका म्हणण्यापेक्षा आरोग्यवाहिका, जे पूर्ण हॉस्पिटलच आहे.
आरोग्य
म्हणजे मध्ये एका मुलाचं फ्रॅक्चर झालं आणि डॉक्टरांचा संप होता, तर ते आमच्या व्हॅनमध्ये त्याचं प्लॅस्टर बिस्टर घालणं झालं. पण त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत चांगले, सगळ्या प्रकारच्या टेस्ट आहेत आणि डॉक्टर लगेच औषधं देतात ती फ्री देतात, इंजेक्शन देतात ती फ्री देतात.
वा. वा.
खूप कॉस्टली औषध असेल आणि आपल्याकडे नसेल तर आपण चिठ्ठी देतो आणि 4 दुकानं अशी आहेत की जिथे त्यांनी औषध घेतलं त्याला ते 50% मिळतं. तर हे पाहून MNGLने आम्हाला एक मोठी वोल्वो ऑफर केली. ती वोल्वो हॉस्पिटल नाही म्हणजे काय, त्यात एक्सरे आहे, त्यात महिलांच्या स्तनाच्या कॅन्सरची टेस्ट, मेमोग्राफी आहे, सगळ्या प्रकारच्या ब्लड युरिन स्टूल टेस्ट आहेत आणि सगळ्याचे रिपोर्ट 1 तासात मिळतात.
वा.
हे एक माझ्या आयुष्यात मी ठरवलं की कशाचे पैसेच घ्यायचे नाहीत, लोक आहेत देणारे, ज्याला सेवा मिळते ती फुकट मिळाली पाहिजे.
वा.
47,000 पेशंटनी त्याचा लाभ घेतला. हां, वारीमध्ये डिमांड क्रिएट झाली की ही गाडी आमच्यावर द्या.
47,000. वा.
ही गाडी गेल्या वेळेला पूर्ण वारीवर चालली.
वा.
मुक्कामाच्या ठिकाणी गाडी थांबली की हे रांगा, मग दिवसभर कंबरच दुखते आणि पायच दुखते आणि डोकंच दुखते आणि ताप अंगात आहे आणि टॉयलेटला झालं. मग MNGLने पाहिलं की बा आपण दिलेला CSR इतक्या चांगल्या प्रकारे युटिलाइज फार कमी लोकांनी केला, आपण याला आणखीन एक दिलो. दुसरी जी आम्हाला ओलो मिळाली त्याच्यामध्ये आम्ही डेंटल चेअर घेतली.
बर.
हे सगळं घेतलं, मेमोग्राफी वगैरे, डेंटल चेअर घेतलं, I chair घेतली.
डॉक्टर्स औषधं देणारे नव्हते, ते दोन्ही व्हॅनवर अपॉइंट केले की टेस्ट करून रिपोर्ट कसले देतात, टेस्ट करून रिपोर्ट बघून लगेच औषधं द्या.
वा. वा.
तर फिजिशियन दिला, औषधं दिली, इंजेक्शन्स दिली. आता ही व्हॅन अशी झाली की ती गेली की एक्सरेसहित, ECG सहित, मेमोग्राफीसहित सगळं एकाच व्हॅनमध्ये सुरू झालं. गमतीदार भाग असा की शुक्रवारी एखाद्या घरामध्ये मुलगी आजारी पडली, कारण याचे थांबे ठरले, सोमवारी इथे, मंगळवारी इथे, आणि ते परफेक्ट पाळावे लागतात, नाही तर मेमो मिळतो.
टायमिंग. हो.
तर शुक्रवारी मुलगी आजारी पडली तर वडील तिला असं म्हणतात की थांब की सोमवारी आपली गाडी येणार आहे.
<laughs>
म्हणजे त्या गाडीवरची श्रद्धा इतकी वाढली, 2 दिवस तो अंगावर काढ, सोमवारी गाडी येणार आहे. तर अशी एक मोठी यंत्रणा लावली आपण.
स्वच्छता, आरोग्य या सगळ्यांच्या बरोबरीने झाडांचं महत्त्व प्रचंड आहे आणि म्हणून मोदीजींनी कल्पना मांडली की एक पेड माँ के नाम, एक झाड आईच्या नावाने. अर्थात या क्षेत्रामध्ये आपण खूप काम केलेलं आहे, याविषयी जरा.
मी नेहमीच आग्रही राहिलो की तुम्ही पुष्पगुच्छ देऊ नका, पुस्तके फार देण्याच्या फंदात पडू नका, वाचले बिचले जात नाही, ते घरात पडून राहतात. तुम्ही झाड दिलं तर तो ते मरू देणार नाही, तो काहीतरी म्हणेल बायकोला, कुंडीत लाव, मोठं अंगण कुठे ते लावायला सांगेल, ते पडू दे गाडीत, ते खराब होतं असं तो म्हणणार नाही.
वाचवेल.
पुस्तक मात्र गाडीत पडून राहणार. त्यामुळे अनेक ठिकाणी मी प्रमुख पाहुण्यांना झाडं देण्याचा आग्रह सुरू केला. पण मी 7-8 वर्षापूर्वी एक कल्पना अशी मांडली की कोल्हापुरात तेव्हा मी होतो, मंत्री होतो, पालकमंत्री होतो, की आपण वाढदिवसाला एक झाड द्या म्हणायचं.
बर.
35,000 झाडं कलेक्ट झाले.
वा.
त्यातून एक ट्रस्ट झाला, KSBP, Kolhapur street beautification project.
वा.
आणि पुढे 4-5 वर्ष हे चाललं. अक्षरशः बाहेरून येणारे लोक अतिशय कौतुकाने ते बघायचे. सगळे रोड डिवायडर झाडं, कुठलाही रोड डिवायडर शिल्लक नाही ठेवला.
वा.
झाडं जगवण्यासाठी प्रोफेशनल व्यवस्था, माणसांचे अपॉइंटमेंट, खाली जी माती पडली असते ती काढणारं यंत्र, झाडाची छटाई करणारं यंत्र, पाण्यासाठी एक टँकर, आणि त्यामुळे खूप चांगलं शहर झालं.
हो.
सगळे चौक आम्ही सुशोभित करून घेतले. त्यानंतर मग ह्या वेळच्या वाढदिवसाला पुणे शहरामध्ये हा प्रॉब्लेम फार सुरू झालेला आहे की सगळ्या टेकड्या लोकं संपवायला लागले आणि असल्या तर त्या बोडक्या झाल्या, म्हणजे काही त्याच्यावर झाडं नाही आणि पाला नाही आणि पाचोळा नाही. तर या वाढदिवसाला मला 65 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे मी अपील केलं की मला 65,000 झाडं लावायची.
वा.
मी राज्याचा शिक्षण मंत्री आहे, त्यामुळे कॉलेजेसनी हे अपील स्वीकारलं, युनिव्हर्सिटीने स्वीकारलं. मी मतदारसंघामध्ये इथे म्हातोबा टेकडीवर 6,500 झाडं लावले, पूर्ण प्रोफेशनल रचना लावले, टाक्या बांधल्या आहेत, ड्रीप केलं आहे, माणसं अपॉइंट केलेली आहेत.
वा.
3-4 वर्षची मोठी झाडं लावली आहेत. माझी खात्री आहे की वर्षभरामध्ये ते एक चांगलं जंगल तयार होईल. असंच बाणे बालेवाडीच्या एका डोंगरावर आम्ही केलं आणि मग लोकांना अपील करत आलं की तुम्ही झाडं लावणार असाल, कोल्हापूरला केलं, मुंबईत केलं, आणि तुम्ही झाडं लावणार असाल तर आम्ही झाडं देऊ. असं 65,000 झाडांचा प्रकल्प आम्ही सुरू केला. त्याआधी देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने प्रत्येक कॉलेजने 75 झाडं लावावी याचं आम्ही कंपल्शन केलं. ज्याला कॅम्पस नाही त्यांनी 75 कुंड्यांमध्ये झाडं लावावी, पण लावावी, कुठलेही लावा.
कुठलीही. हां.
आणि आम्ही आता 65 झाडांमध्ये औषधी वनस्पतींवर भर दिला आहे, कुठलीही लावा. आणि मग कुंड्यांना तुम्ही म्हणजे स्वातंत्र्यासाठी लढलेले सामाजिक सुधारक अशांची नावं द्या.
वा.
ही कल्पना क्लिक झाली. तेव्हा अनेक कॉलेजच्या कॅम्पसमध्ये स्वातंत्र्य सैनिकांची, सामाजिक सुधारकांची नावं दिलेल्या कुंड्या आहेत.
वाटिका तयार झाली. वा.
त्यामुळे जंगल वाढलं नाही तर खूप अवघड आहे.
अनेक प्रयोग महाराष्ट्र शासनाने आणि आपणही राबवलेले आहात. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूणच महाराष्ट्रीय जनता आणि युवकांसाठी आपण काय संदेश द्याल?
नाही, स्वच्छता ही कोणी सांगण्याची गोष्ट नाही, पण ती स्थिती इतकी बिकट झाली होती की मोदीजींनी सांगितली.
बरोबर.
मोदीजींची ताकद इतकी की त्यांचं आव्हान जे आहे ते लाखो लाखो करोडो करोडो लोकांनी स्वीकारलं.
खरं आहे.
पण आता हा स्थायीभाव झाला पाहिजे. हां, दरवर्षी अभियान कधी आहे त्यावेळेला स्वच्छता, बाकी सगळी घाण असं करून चालणार नाही. आणि त्यामुळे स्वच्छतेचं महत्त्व जर पटलं असेल तर तो माणसाचा स्थायीभाव झाला पाहिजे. जसं मगाशी मी चॉकलेटच्या रॅपरचं उदाहरण दिलं, कोणीतरी आपल्याला वडा खायला दिला आणि टिश्यू पेपरने आपण हात पुसले तर टिश्यू पेपर खिशात ठेवा ना, हां, काही फरक पडत नाही. उजव्या खिशात रुमाल ठेवा आणि डाव्या साईड खिशामध्ये घाण ठेवा. हां, म्हणजे मला ते मोठं आश्चर्य असं वाटत असतं की बा तुम्ही घाणीला घाण म्हणता पण तुमच्या शरीरात आहेच ना, मग तुम्ही टिश्यू पेपर खिशात ठेवला कशाला संकोच करता?
हो.
आणि डस्टबिन दिसले की टाका.
हो.
डस्टबिनची संख्या या देशात वाढवली पाहिजे मात्र.
हो.
टाकायचं कुठे हाही प्रश्न येतो. आता आम्ही करतो, आम्ही येत्या 2 दिवसामध्ये कोथरूड विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कॉलनीमध्ये किमान 2, कॉलन्या मोठ्या असल्या 4, कॉलन्या मोठ्या असल्या तर 8 मोठे डस्टबिन देतो, मोठे बिग साईज.
हे ओल्या कचऱ्याचे वेगळे, सुक्या कचऱ्याचे वेगळे.
प्रत्येक कॉलनीला मिनिमम 2, ओला कोरडा.
हो.
मोठी कॉलनी असेल तर 4, ओला 2 कोरडा 2. आणि झोपडपट्ट्यांमध्ये प्रत्येक घरात छोटी 2 डस्टबिन देतो. रांगेने आम्ही देणार, 2 डस्टबिन देणार. ओला कचरा एकात टाका, सुका कचरा एकात टाका.
खूप छान दादा. खरं तर स्वच्छता आणि आरोग्य आणि एकूणच स्वच्छता पंधरवडा कशा पद्धतीने पाळायचा, राबवायचा, स्वच्छता हा संस्कार झाला पाहिजे असं दादांनी खूप छान आपल्याला सांगितलं. मोदीजींच्या स्वप्नातलं स्वच्छ भारताचं एकूण स्वप्न सगळं साकार करण्यासाठी ही मुलाखत आपल्याला खूपच उपयोगी पडेल. दादा, आपण इथे आलात आणि आम्हा सगळ्यांना इथं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.